महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मोठी घोषणा केली आहे. आता शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा करण्याचा धाडसी निर्णय ऊर्जा मंत्री व उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी घेतला आहे.
खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे. पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला. आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि सोबत दुसरं काय केलंय? सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते, त्यापैकी बारा हजार मेगावॅटचं त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलरमध्ये कन्व्हर्शन सुरू केलं आहे, जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे. उलट चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय. दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणारा विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. म्हणजे विजेचं बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय.